नमस्कार शेतकरी बंधूंनो, दूध व्यवसायामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय असेल तर तो कालवड संगोपनाचा येतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कालवड संगोपन याविषयी माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, आपल्याला कालवड संगोपनाची गरज का बरं पडली? कारण आपण जेव्हा आपल्याला गोठ्यामध्ये एखादी बाजारातून गाई विकत आणतो त्यावेळेस आपल्याला त्या गायीबद्दल जास्त माहिती नसते. त्या गाईला असणाऱ्या जुन्या आजारांबद्दल किंवा तिच्या वंशावळाबद्दल देखील माहिती नसते. बाजारात आपल्याला अधिक किंमत देऊन गाई विकत घ्यावी लागते. गाई जर वेगळ्या वातावरणातून आली असेल तर आपल्या गोठ्यात तिला सवय लागायला किंवा आपल्या वातावरणात सूट व्हायला तिला जास्त वेळ जातो, किंवा आपण आणलेली गाई त्या उत्तम प्रतीची आहे का नाही याच्याबद्दल देखील आपल्याला शाश्वता नसते. त्यामुळं आपली खरेदीमध्ये देखील फसवणूक होऊ शकते. जर आपल्याला या सगळ्या ह्याच्यातून पलीकडे जायचे असेल तर आपल्याला आपल्याच गोठ्यामध्ये कालवडीचं संगोपन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आजची कालवड ही आपली उद्याची गाय होणार आहे. कालवड संगोपनाची सुरुवात होते गाई भरवताना वीर्याचीच म्हणजेच सिमेन कांडीची योग्य निवड करण्यापासून. मित्रांनो, चांगली वंशावळ असलेल्या वळूचे उत्तम प्रतीचे सिमेन वापरून आपण कालवड संगोपनाला सुरुवात केलेली आहे. आता वासराची काळजी ही गर्भातून सुरुवात होते. शेवटच्या 2 ते 3 महिन्यामध्ये गर्भाची वाढ चांगली होत असते व त्याचा वेग हा जास्त असतो. त्यामुळे गाईचा आटवण्याचा कालावधी हा किमान 60 दिवसाचा असला पाहिजे. गाय विल्यानंतर गाईला कोमट पाण्यामध्ये गूळ विरघळून प्यायला द्यावे, जेणेकरून गाईच्या शरीराची उष्णता वाढते व गाय विल्यानंतर जो तिला थकवा आलेला असतो तो दूर होण्यास मदत होते व शरीर भरून येते. गाय विल्यानंतर वासरू गोणपाटाने साफ करून घ्यावे व जार पडेपर्यंत गाईजवळच ठेवावे. साधारणतः 1 ते 1.5 तासामध्ये वासराच्या वजनाच्या 10% चीक हा वासराला पाजावा. शिल्लक राहिलेला चीक हा गाईला पाजू नये. वासराच्या बेंबीपासून साधारणतः 4 बोटे अंतरावरती नाळेला दोरा बांधावा व नाळ कापून घ्यावी. नाळेवरती आयोडीनचे द्रव्य लावावे किंवा हळद लावावी. वासराला स्वच्छ व कोरड्या जागेत बांधणं गरजेचं आहे. त्याच्या खाली वाळलेले गवत टाकावे. वासराला पहिले 2 आठवडे वजनाच्या 10% दूध पाजावे. उदाहरणार्थ वासराचे वजन जर 30 ते 40 किलो असेल तर साधारणतः 3 ते 4 लिटर प्रति दिवस वासराला दूध पाजावे. त्यानंतर तिसऱ्या आठवड्यामध्ये दुधाची मात्रा थोडी कमी करून काफ स्टार्टर हे पशुखाद्य सुरू करावे, दिवसाला प्रति 50 ग्रॅम. पुढील चौथ्या आठवड्यामध्ये दूध हे 3 लिटरवरती आणावे व पशुखाद्य काफ स्टार्टर हे 300 ग्रॅम प्रति दिवस चालू करावे.
पाचव्या व सहाव्या आठवड्यामध्ये दूध 2.5-2.5 लिटर पाजावे व पशुखाद्य काफ स्टार्टर 300 ते 400 ग्रॅम प्रति दिवस चारावे. सातव्या आठवड्यामध्ये पशुखाद्य काफ स्टार्टरची मात्रा थोडी वाढवावी व दूध 2 लिटरवरती आणावे. तसेच आठव्या व नवव्या आठवड्यामध्ये दूध 1-1 लिटर पाजावे व हळूहळू बंद करावे व पशुखाद्य 800 ग्रॅम ते 1000 ग्रॅम प्रति दिवस चारावे. दहाव्या आठवड्यापासून वासराचे दूध हे पूर्णपणे बंद करावे व पशुखाद्य काल्फ स्टार्टर ह्या ग्रेडचा वापर 1200 ग्रॅम प्रति दिवस करावा. 11व्या आठवड्यामध्ये 1300 ग्रॅम तसेच 12व्या आठवड्यामध्ये 1400 ग्रॅम प्रति दिवस करावा. 14व्या आठवड्यापासून 24व्या आठवड्यापर्यंत म्हणजेच 6 महिन्यापर्यंत प्रतिदिवस 2000 ग्रॅम म्हणजेच 2 किलो काल्फ स्टार्टर हे ग्रेड वापरावे. मित्रांनो, काल्फ स्टार्टर ही पशुखाद्य वापरल्यामुळे वासराच्या पोटाची वाढ चांगली होते, वासराचे वजन व पचनसंस्था चांगले काम करते, वासराचे आरोग्य व प्रतिकारशक्ती चांगली राहते. कालवडाला 6 महिन्याच्या पुढे काल्फ ग्रोवर हे पशुखाद्य वापरावे. या पशुखाद्याच्या वापरामुळे कालवड हे लवकर वयात येते, गर्भाशयाची पूर्ण वाढ होते, आजाराला बळी पडत नाही, गर्भधारणेसाठी आवश्यक वजन प्राप्त होते, ऊर्जेची कमतरता भासत नाही, प्रथिन्यांची कमतरता भासत नाही, जीवनसत्व खनिजे कमी होत नाहीत. मित्रांनो, हे झालं पशुखाद्य व्यवस्थापन. यासोबतच आपण आता जंताचं व्यवस्थापन देखील पाहूया. कालवड संगोपनातील जंतनाशके पहिले 6 महिने जे द्यायचे आहेत तेच तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. त्या पद्धतीने आपल्या जवळच्या मेडिकल स्टोअरमधून हे औषधे आणून आपल्या कालवडाला नक्की पाजावे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करावा व आपल्या दूध उत्पादक मित्रांना देखील शेअर करावा. धन्यवाद.